नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे प्रीती तुझी माझी. छोटंसं खेडेगाव, गावाबाहेर खळखळ वाहणारी नदी, हिरवीगार शेती, गुरंढोरं, गावकडची गावरान माणसं त्याच गावात राहत होते. साहिल आणि शुभ्रा. साहिल 96 कुळी मराठा तर शुभ्रा मागासवर्गीय समाजात मोडणारी मध्यमवर्गीय घरातली मुलगी. दोघेही शेजारी शेजारी राहायला होते. घरचे संबंध पण अगदीच जवळचे होते. साहिलच्या घरी आई बाबा, दादा दादा, वहिनी असा परिवार तर शुभ्राच्या घरी आई बाबा, आजी, शुभ्रा नि तिचा दादा. शुभ्राचे बाबा शेती करायचे. आई प्रेमळ होती. आजी जुन्या चालीरीती सांभाळणारी. साहिलचे बाबा एका जीपवर ड्रायव्हर होते. साहिलच्या आईबाबांना मुलीची खूप हौस होती. ते दोघेही शुभ्राचा खूप लाडकौतुक करायचे. सणासुदीला आवर्जून तिला घरी घेऊन जायचे. शुभ्रा नि साहिल एकत्रच लहानाचे मोठे होत होते. साहिल वर्षं मोठा होता तिच्यापेक्षा. शुभ्रा वयात येऊ लागली तसं तिचं रूप आणखी खुलून यायला लागलं होतं. बघणारे बघतच राहायचे तिच्याकडे. तिचे बाबा स्वभावाने खूप कडक होते. शुभ्राचे खूप लाड करायचे पण बंधने खूप घातली. रस्त्यावर जाताना मान वर करून बघायचे नाही, फिदीफिदी हसायचे नाही, कोणत्याही मुलाशी बोलायचे नाही अशी बरीच बंधने तिच्यावर लादली. शुभ्रा पण त्यांच्या म्हणण्यानुसार वागायची. तिच्यावर लादलेल्या बंधनांमुळे तिचं साहिलशी बोलणे पण कमी झाले होते. दोघांनाही उणीव जाणवत होती. काहीतरी चुकल्यासारखे वाटत होते. काय ते मात्र समजत नव्हतं. एकमेकांना बघण्याचा आटापिटा चालू असायचा. एकदा गौरी गणपतीचा सण होता. साहिल घरी आला. ए शुभ्रा, तुला आईने बोलावले आहे. कशाला? अगं गौराईच्या पुरती रांगोळ घालायची आहे.
म्हणते, शुभ्रा खूप छान रांगोळी घालते. शुभ्रा साहिलच्या घरी गेली. छान रांगोळी घालत होती. अचानक तिची नजर साहिलकडे गेली. तो कॉटवर पुस्तक तोंडासमोर धरून एकटक शुभ्राकडे पाहत होता. शुभ्राला अगदी कसंकसं झाले. तिनं रांगोळ काढून आवरली आणि काकूच्या शेजारी जाऊन बसली. काकू पोळ्या करत होत्या. काकू, मला पण द्या ना पोळ्या करायला. नको गं बाळा, तू बस इकडे, मी करते. काकू, करते ना मी, जमतंय मला. बरं बाई, थोडीच ऐकणार आहेस. शुभ्रा पोळी करणार म्हणलं की साहिल लगेचच शेजारी येऊन बसला. शुभ्रा, नकोस करू, नको बरं का, मला खायची आहे पोळी. शुभ्रा लाडक्या स्वरातच म्हणाली, काकू बघा ना कसा बोलतोय. काकू, गप रे, तिला चिडवू नको उगीच. शुभ्राने खरंच खूपच छान पोळी केली. काकूंना कौतुक वाटले. साहिलला पण. खरंच गं शुभ्रा छान पोळी करते, रोज येत जा करायला. साहिल बोलला तशी ती लाजल्यासारखी झाली. एकदा शुभ्रा खूपच आजारी पडली. ॲडमिट केले. दवाखान्यात घरी आणल्यावर काकू येऊन भेटून गेल्या. फारच सुकलंय गं लेकरू, काळजी घे आता. पण नेमके त्यावेळी शेतातील कामं आली. आईबाबांना जाणे गरजेचे होते. आजी थकली होती. शुभ्राकडे कोण लक्ष देणार? इतक्यात साहिलच्या आईने सांगितले, अहो साहिल आहे ना, तो थांबेल की. साहिलवर जबाबदारी दिली. साहिल 2-3 दिवस लागोपाठ शुभ्राच्या घरी येत होता. तिची काळजी घेत होता. औषध वेळेवर देत होता. याच काळात दोघेही कधी एकमेकांच्या जवळ आली कळलंच नाही. एक ओढ निर्माण झाली होती. काही काळानंतर शुभ्राच्या बाबांनी शेतात घर बांधले आणि शेतावर राहायला गेले. या दोघांच्या भेटी कमी झाल्याने एकमेकांबद्दल ओढ आणि वाढली. शाळेसाठी गावात यायची तेव्हाच काय ती नजराजवर व्हायची. साहिल कॉलेजला जायला लागला तशी त्याची राहण्याची वागण्याची पद्धत बदलली. खूप हँडसम दिसू लागला होता आणि शुभ्रा देखील दिवसेंदिवस आणखी खूप सुंदर दिसू लागली होती. दोघेही एकमेकांच्या प्रेमात गुंतून गेले होते.
बारावीनंतर साहिल कामासाठी मामाकडे गेला. मामाचे मोठे कापड दुकान होते. तिथे तो काम करू लागला. पण इकडे शुभ्राला त्याची आठवण स्वस्थ बसू देत नव्हती. तिने साहिलच्या मित्राकडून त्याचा मोबाईल नंबर मिळवला आणि फोन केला. साहिल: कोण? शुभ्रा: कशी आहेस गं? खूप आठवण येतेय रे तुझी. कधी येशील भेटायला? येईल लवकरच नक्की. बघ हां, नाही आला तरी मी अन्न-पाणी सोडून देईल. ए वेडाबाई, असं काही करू नकोस. माझ्यासाठी स्वतःची काळजी घेशील ना? हो, पण तू लवकर ये. मी वाट पाहील तुझी. साहिलशी बोलल्यानंतर शुभ्राला थोडे का होईना बरं वाटलं होतं. फोनवर बोलून झाल्यावर एक आठवड्यात साहिल गावी आला. तो डायरेक्ट कॉलेजवरच गेला. साहिलला अचानक काय करावे ते तिला समजेना. अगं अशी का बघतेस? खरंच आलोय मी. चल बस गाडीवर. क्षणाचाही विलंब न करता, कोणताही विचार न करता ती गाडीवर बसली. दोघेही एका घाटातून निघाले होते. खुश होते दोघेही. हो, त्यांच्या प्रेममयी प्रवासाची पहिली भेट होती. लोकांचा, समाजाचा विचार बाजूला ठेवून दोन्ही प्रेमी जीव एकत्र येऊ पाहत होते. एका ठिकाणी गाडी उभी केली. अर्ध्या रस्त्यावर एका झाडाखाली सावलीत बसले. एकटक एकमेकांना बघत होते. कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.